नमस्कार मंडळी, अठरा मेला अत्यंत महत्त्वाची घटना घडणार आहे आणि त्या घटनेचा परिणाम पाच राशींसाठी अत्यंत शुभ असणार आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाचे तीन प्रश्न, कोणती घटना घडणार आहे, कोणत्या आहेत त्या राशी ज्यांना लाभ होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा लाभ काय होणार आहे, या तीनही प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. लाभ होणाऱ्या राशी कोणत्या आहेत? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तर तोच आहे, बरोबर ना? तर लाभ होणाऱ्या राशींमध्ये सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास, दुसरी रास आहे वृषभ रास, तिसरी रास आहे मिथुन रास, चौथी रास आहे कन्या रास आणि पाचवी रास आहे कुंभ रास. आता तुम्ही म्हणाल की या पाच राशींना लाभ होण्याचं कारण काय आणि लाभ कोणता होणार आहे? तर अठरा मेला राहू ग्रह कुंभ राशीमध्ये गोचर करणार आहे, अर्थात राशी परिवर्तन करणार आहे. ही एक ज्योतिषशास्त्रीय घटना आहे आणि या ज्योतिषशास्त्रीय घटनेचा परिणाम सगळ्याच राशींवर होणार आहे. जेव्हा जेव्हा ग्रह राशी परिवर्तन करतात, जागा बदलतात, तेव्हा तेव्हा सगळ्याच राशींवर चांगले वाईट परिणाम होतात. या राहू ग्रहाच्या गोचराचा परिणाम पाच राशींवर अत्यंत लाभदायक, धनलाभ देणारा, पैशांचा पाऊस पाडणारा असा होऊ शकतो, असं ज्योतिषशास्त्र सांगते. पण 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 राहू ग्रह तोही कुणाला लाभ करून देईल? मग आपण जेव्हा बोलीभाषेमध्ये म्हणतो, काय राहू केतू लागलेत माझ्या मागे, काय माझा राहूचा काळ चाललाय, मग हे सगळं नकारात्मक असताना राहू ग्रह लाभ कसा करून देऊ शकतो? तर मंडळी, या प्रश्नाचं उत्तर असं आहे की कुठलाही ग्रह चांगले आणि वाईट असे दोन्ही फळ देत असतो. काही राशींसाठी राहू ग्रह ग्रहाचे हे गोचर लाभदायक आहे. सविस्तर जाणून घेऊयात त्या राशींबद्दल, परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा, जय राहू महाराज. चला तर मग त्यामध्ये सगळ्यात पहिली रास असणार आहे ती म्हणजे मेष रास. त्या राशीबद्दल आता बोलूयात की नक्की या राशीला लाभ कसा होणार आहे. मेष राशीसाठी शुभ संकेत मिळत आहेत. बऱ्याच काळापासून अपूर्ण राहिलेल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी हा काळ उपयुक्त ठरेल. राहू ग्रह जेव्हा देतो तेव्हा भरभरून देतो, अचानक देतो आणि आणि छप्पर फाडके देत असतो. म्हणूनच मेष राशीच्या लोकांना अनपेक्षित आर्थिक लाभ या काळामध्ये होऊ शकतात.
तर यावेळी करिअरमध्ये सुद्धा सकारात्मक बदल दिसून येतील. तसेच तुमचे सामाजिक वर्तुळ विस्तारू शकते, ज्यामुळे तुम्हाला प्रभावशाली लोकांना भेटण्याची संधीसुद्धा या काळामध्ये मिळताना दिसेल. त्याचबरोबर नवीन नातेसंबंधांमध्ये मात्र तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. आणि राहू ग्रहाचा जो सगळ्यात मोठा जो परिणाम किंवा दुष्परिणाम किंवा तोटा म्हणूया तो म्हणजे घाईत निर्णय घेणं. ही चूक मेष राशीच्या लोकांकडून होऊ शकते आणि ती मेष राशीच्या लोकांनी टाळायची आहे. कुठलाही निर्णय घाईघाईने घ्यायचा नाहीये, अन्यथा त्याचे दुष्परिणाम भोगावे लागू शकतात. मंडळी, राहू ग्रहाचा शुभ परिणाम होणारी दुसरी रास आहे ती म्हणजे वृषभ रास. आणि वृषभ राशीच्या लोकांना व्यावसायिक जीवनात महत्त्वपूर्ण बदलांना सामोरे जावं लागेल. इतकंच नाही तर वृषभ राशीच्या लोकांना प्रगतीच्या नवीन संधी मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी राजकारणात अडकू नका आणि तिथे सावधगिरी बाळगण्याची मात्र गरज आहे. पण प्रामाणिकपणा आणि नैतिकतेपासून विचलित सुद्धा होऊ नका, जेणेकरून कोणताही नकारात्मक परिणाम तुमच्यावर होणार नाही. त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे. मिथुन राशीच्या लोकांना अनेक वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये यश मिळणार आहे. परदेश प्रवासाची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होऊ शकते. मिथुन राशीच्या लोकांसाठी नवीन गोष्टी शिकण्यासाठी, ज्ञान वाढवण्यासाठी हा काळ चांगला असेल. जर तुम्ही उच्च शिक्षण घेत असाल किंवा परदेशाशी संबंधित कामामध्ये तुम्हाला रस असेल तर तुम्हाला या काळामध्ये लाभ मिळू शकतो. या काळात मिथुन राशीच्या लोकांना त्यांच्या प्रियजनांशी मतभेद मात्र होऊ शकतात, तिथे सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना राहूचे भ्रमण फायदेशीर ठरू शकते. प्रतिस्पर्धांवर मात करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल, अडथळे दूर होतील. त्याचबरोबर कन्या राशीच्या लोकांना आर्थिक बाबतीत मात्र थोडी सावधगिरी बाळगावी लागेल. अनावश्यक खर्च टाळावे लागतील. कोणत्याही अवास्तव कल्पनांमध्ये अडकू नका आणि कोणत्याही अस्पष्ट योजनेमध्ये पैसे गुंतवू नका. यावेळी तुम्हाला तुमच्या कुटुंबाच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. त्यानंतर आहे कुंभरास. कुंभराशीच्या लोकांना हे भ्रमण फायदेशीर ठरू शकतं, कारण कुंभराशीमध्येच राहू महाराज प्रवेश करणार आहेत आणि राहूचं हे भ्रमण अचानक करिअरमध्ये बदल, नवीन संधी घेऊन येणारं ठरणार आहे. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी नीट माहिती मात्र घ्या. त्याचबरोबर विचार करा, तज्ज्ञांशी बोला आणि मगच कुठलाही मोठा निर्णय घ्या. त्याचबरोबर व्यवसायाच्या बाबतीत, करिअरच्या बाबतीत स्वतःला व्यावहारिक आणि संतुलित ठेवण्याचा प्रयत्न करा. या काळात कुंभ राशीच्या लोकांना भावनिक चढ उतार जाणवू शकतात. कधीकधी नातेसंबंधांमध्ये सुद्धा थोडासा त्रास, तणाव जाणवू शकतो, पण धीर धरा आणि मोकळ मनमोकळेपणाने संवाद साधा.
आता एकंदरीत विचार करता राहू महाराजांचं हे गोचर पाच राशींना लाभ देणार आहे, पण त्याचबरोबर नातेसंबंधांच्या बाबतीत या पाचही राशींच्या लोकांनी सावध राहायचं आहे. कारण राहू महाराज धनलाभ देणार असले तरी सुद्धा नातेसंबंधांच्या बाबतीत मोठ्या घडामोडी राहू महाराज घडवून आणत असतात, म्हणूनच तिथे सावध राहण्याची गरज आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.